सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
काळ्या आईचं ऋण फेडण्याचा सण vel Amavsya. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लुटला वनभोजनाचा आनंद. ओलगे ओलगे सालम पलगे, आंबील खिचडा भज्जी रोडगा असं म्हणत वेळ अमावस्येच्या दिवशी उंच असे झोके खेळले जातात. वेळ अमावस्येला ग्रामीण भागात येळवस असं म्हटलं जातं. मुळात हा शब्द येळी अमावस्या असून त्याचे नामकरण हे वेळ किंवा येळ अमावस्या असे झाले. कर्नाटक राज्यात पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या म्हणजे ही येळवस असते. या दिवशी शेतात समृद्धी सुबत्ता लाभावी अशी प्रार्थना घरच्या लक्ष्मीसह शेतकरी मायबाप काळ्या आईपुढे करत असतात. सर्वदात्या धरती माय माऊलीचे आपण काहीतरी देणं लागतो या पवित्र भावनेने कर्नाटक, सोलापूर आणि लगतच्या मराठवाड्यातील लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, अहमदपूर, उदगीर, देवणी, हेर, लासोना, बोरोळ आणि इतर काही भागात शेतकरी बांधवांनी vel Amavsya मोठ्या आनंदानं साजरी केली. वेळ अमावस्ये दिवशी शेतामध्ये कडब्याच्या कोपीला उसाचे भाले व शाल पांघरून शेतातली लक्ष्मी, पिकं व काळ्या आईची पूजा केली जाते. खरं तर येळवस प्रथा शेतकऱ्यांसाठी एक वेगळीच आनंददायी पर्वणी असते. इंग्रजी महिन्यांप्रमाणे साधारणतः डिसेंबर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही अमावस्या असते. या दिवसात पेरलेली पिकं बहरलेली असतात. वातावरणात थंडी असते, त्यामुळे अशा दिवसात जेवण जास्त जातं आणि ते शरीराला आवश्यकही असतं. शेतकरी मंडळी आपल्या मित्र, मैत्रिणी, पाहुणे व शेजाऱ्यांना आपल्या शेतात जेवायला येण्याचं निमंत्रण देतात आणि सर्वजण आनंदाने जेवायलाही येतात. आता vel Amavsya म्हणजे काय? पेरणीनंतरची सातवी अमावस्या म्हणजे vel Amavsya. जूनमध्ये पेरणी होते. सातवी अमावस्या डिसेंबर अखेरीस किंवा जानेवारीच्या पंधरवाड्यात येते. खरीपातील केवळ तुरीची रास होणे बाकी असते. तूरही ऐन बहरात असते. रब्बी हंगामातील पेरणी होऊन संपूर्ण शेत हिरवेगार झालेले असते. उन्हाची तीव्रता नसते. वेळ अमावस्येच्या काळात लातूरसारख्या शहरी भागात तर कर्फ्यू सारखे वातावरण रस्त्यावर दिसते. आपल्यापेक्षा कोणीतरी अज्ञात शक्ती मोठी आहे, त्यासमोर वर्षातून एकदा तरी नतमस्तक व्हावे याची शिकवणूक देणारी संस्कृती जोपासायची परंपरा या निमित्तानं पाहायला मिळते.
साधारणतः मिरगाच्या नक्षत्रापासून सलगपणे येणारी ही सातवी आवस किंवा अमावस्या म्हणून ग्रामीण भागात येळवस, त्यालाच वेळ अमावस्या असं म्हटलं जातं. या काळात रब्बीचा हंगाम असतो. पाऊस पडून अनेक दिवस झालेले असतात. ज्वारी, करडी, तूर अशी कोरडवाहू पिके अजूनही उभी असतात. ती आपली मुळं खोल जमिनीत रुजवावीत, तग धरून राहावीत यासाठी आजच्या दिवशी त्या पिकांची रानात जाऊन पूजा केली जाते. ज्याप्रमाणे गरोदर स्त्रीची सातव्या महिन्यात ओटी भरली जाते, त्याचप्रमाणे हे पृथ्वीचं काळ्या माईचं वटभरण असतं. वेळ अमावस्येची तयारी पंधरा दिवसांपासून सुरू होते. भज्जी, रोडगा, आंबील, खिचडा, उंडे, कानवले, सांजा, ठेसा असे खास खाद्यपदार्थ तयार केले जातात. वेळ अमावस्येच्या आदल्या दिवशीच भज्जी तयार करण्यासाठी मेथी, कांद्याची पात, बैलवरणा, वाटाणा, तूर, हरभरा, गाजर अशा विविध प्रकारच्या फळभाज्यांची निवड केली जाते. वेळ अमावस्या म्हटलं की शहरात गेलेले लोक आपापल्या गावी येणार. या भागातील शेतकऱ्यांच्या बैलपोळ्यासारखा हा खास उत्सव. जिल्हाधिकारी या दिवशी विशेष सुट्टी जाहीर करतात. या दिवशी सकाळीच घरातील लहान थोर सर्व मंडळी प्रत्येकाच्या डोक्यावर रोडग्याची डाल, खापराची चुन्याने आणि कावीने रंगवलेली घागर, भज्जीची घागर, आंबीलची घागर, झोक्यासाठी लागणारी सोलखंड, पतंग, कोपीच्या सजावटीसाठी ऊसाचे भाले घेऊन शेतात जातात. आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना, कष्टकरी कामगारांना, मित्रमंडळींना आग्रहाचं निमंत्रण दिलं जातं. शेतात सफाई जागा पाहून कडब्याची कोप उभारली जाते. त्या कोपीच्या भोवती शाल पांघरली जाते. खालची जमीन साफसूफ करून त्यावर पाच पांडवांची पूजा मांडली जाते. धरणी माईला नैवेद्य दाखवला जातो. कोपीच्या भोवती फिरताना शेतकरी आपल्या जवळील येळणीत आंबील खिचडीचं द्रावण तयार करून हवेत पिकावर उडवत ओलगे ओलगे सालम पलगे असं म्हणत पाच फेऱ्या पूर्ण करतात. आणि मग सुरू होतात कोपी समोरच पंक्ती. पंक्तीत जेवायचं आणि झोके खेळायचं, पतंग उडवायचं, पुन्हा पुन्हा जेवायचं. कितीही जेवण केलं तरी पोट बाधत नाही. जवळच्या शिवारात आणि जाऊन तिथलाही आस्वाद घ्यायचा. असं करत करत शिवार फेरी करायची आणि संध्याकाळी घरी परतायचं. असा दिनक्रम या भागातील लोकांचा ठरलेला असतो. येळवशीच्या दिवशी या भागातील गाव आणि शहर पूर्णपणे ओस पडलेली असतात. शेत असो किंवा नसो, सगळीजणं शेतात गेलेली असतात. दिवसभर लेकरं झोके खेळतात, पतंग उडवतात, मज्जा करतात. संध्याकाळी घरी येताना पेंढीचा जाळ केला जातो. यालाच हेंडगा पेटविणे असं म्हटलं जातं. थंडीला जाळण्याचा, भीती दाखवण्याचा हा एक प्रकार होय. एक दिवस शेतीसाठी असा हा आनंदाचा रानशिवार फेरीचा सण या भागात अत्यंत लोकप्रिय आहे.
ओम पलग्या असं म्हणा.
वलग्या वलग्या
चालून पलग्या.
वलग्या वलग्या
चालून पलग्या म्हणा जोरात.
वलग्या वलग्या
चालून पलग्या.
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 चल चल, व्हिडिओ चालू आहे, चला.
काटे बाजूला.
वलग्या
चालून पलग्या.
वलग्या वलग्या
चालून पलग्या.
दिवे छान पाजळताय लक्ष्मीचे.
वलग्या.
चालून पलग्या.
वलग्या वलग्या वलग्या.
पलग्या. चालन पलग्या.
वलग्या वलग्या.
चालन पलग्या.
वलग्या वलग्या.
चालन पलग्या.
वलग्या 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 वलग्या.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.